संपूर्ण श्री शिव महापुराण उमासंहिता अध्याय एकविसावा. स्वधर्माचे आचरण आणि युद्धाचे नियम आणि फळ. व्यासमुनी म्हणाले, सनतकुमारजी, ईश्वराच्या मुखापासून ब्राह्मण, बाहूपासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि चरणांपासून शूद्र निर्माण झाले. ईश्वराच्या शरीरापासून सर्व निर्माण झाले, तर मग उच्च नीच असा भेदभाव कसे निर्माण झाले? तसेच युद्धाचे फळ काय ते सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, मनुष्य वाईट कर्मामुळे अधोगतीस जातो. आपल्या स्वकर्मामुळे लोक शिवतत्वापर्यंत जाऊ शकतात. जो आपले अंतःकरण शुद्ध करतो तो श्रेष्ठ होय. शुद्ध अंतःकरणाने केलेली सर्व कर्म उत्तम फळ प्राप्त करून देतात. माणूस जन्माने नव्हे तर कर्माने मोठा बनत असतो. या जगात ब्रह्म, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या सर्वांची आवश्यकता आहे. जीव जगत आणि जगतात्मा एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती घेऊन जो अंतर्बाह्य आनंदी होतो त्याने तो मार्ग सर्व लोकांना सांगणे आवश्यक आहे. ब्राह्मण कुळात जन्माला येऊन वाईट कर्म केली तर त्याची फळे भोगावी लागतात. क्षत्रिय कुळात जन्मलेल्या माणसाची शौर्य दाखवले पाहिजे. शौर्याने प्रजेचे रक्ष रक्षण होते. प्रजेचे रक्षणच झाले नाही तर प्रजा परमार्थ करणार कशी, जगणार कशी? तसेच वैश्यांनी व्यापार केला पाहिजे. व्यापार नसेल तर आपणास वस्तू मिळणार नाहीत आणि आपण भोजन देखील करू शकणार नाही. भोजन केल्याशिवाय जगताच येणार नाही. शूद्र म्हणजे सेवाभाव. हा सेवाभाव सर्वश्रेष्ठ आहे. परमेश्वर सर्वत्र समप्रमाणात आहे याची जाणीव झाली की हृदयातून आपोआप सेवाभाव प्रकटतो. सेवा म्हणजे प्रेमभाव होय. लोकांनी आपली सेवा केली पाहिजे. हा भाव मनात न ठेवता लोकांची आपण सेवा करू लागलो तर अजूनच आनंदाचे कमळ विकसित होते. ईश्वर सर्वत्र समप्रमाणात भरून राहिला आहे याची जाणीव सर्वांनी ठेवली पाहिजे. जो युद्धात पराजित होत नाही त्याला विष्णुलोक प्राप्त होतो. युद्धाचे काही नियम जाणून युद्ध करणे आवश्यक आहे. युद्धामध्ये शत्रूशी सामना करणे हे महत्त्वाचे आहे. शत्रूला कधीही पाठ दुखवू नये, दाखवू नये. युद्धात प्राणत्याग करावा लागला तरी पुण्यफळ प्राप्त होत असते.
जी एक लढाई आहे, यासाठी सतत लढत राहावे लागते. या जीवनात सत्यासाठी लढावे. सत्य प्राप्त करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपल्यातील सत्यत्व याचा अर्थ देवत्व प्रकट करत जाणे. युद्धात बालक, स्त्री, अनाथ, शरणागत यांची हत्या करू नये. अध्याय बावीसावा. देहाची उत्पत्ती कशी होते? व्यासजी सनतकुमारांना म्हणाले, हे मुनीश्वर, मला जीवाचा जन्म, गर्भातील स्थिती आणि वैराग्य याविषयी माहिती सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जीवाला देहाविषयी असणारी आसक्ती देहाचा अभिमान निर्माण करते. मी कर्ता आहे या भावनेने अनेक लोक बंधनामध्ये अडकलेले आहेत. त्या बंधनामुळेच माणूस जन्ममरणाच्या चक्रात फिरत नाही. या बंधनातून मुक्त होण्यासाठी मनामध्ये वैराग्याचा उदय झाला पाहिजे. वैराग्याने देहाचा अभिमान नाहीसा होतो. धान्य आणि पाणी अग्नीवर ठेवल्याने ते पाणी गरम होऊन धान्याला शिजवते. ते अन्न आपण ग्रहण करतो. त्या अन्न रसाने आपले शरीर पुष्ट होते. शरीरातील सर्व प्रक्रिया सुरू राहतात. याच शरीरातून मूळ विसर्जित होतो. शरीरातील सर्व नाड्यांना हृदय कमळ जोडलेले असून त्या सर्व वाहिन्या आहेत. प्राणवायू या नाड्यांच्या मुखाशी सूक्ष्म अन्नरस स्थापन करतो. त्या रसाने त्या नाड्या प्राणवायूला पूर्ण करतात. मग त्या नाड्या शरीरात सर्वत्र जातात. त्या नाड्यातील रसापासून त्वचा, रक्त, मांस, केस, स्नायू, अस्थि, वीर्य वगैरे निर्माण करतात. अन्नापासून जे वीर्य निर्माण होते ते स्त्रीमधील रजाशी मिश्रण पावले की बुडबुड्याच्या आकारामध्ये होते. त्यामध्ये सात रात्रीमध्ये मांस निर्माण होते. नंतर पुढील दोन महिन्यात मान, डोके, खांदे, पाठ, छाती, पोट, हात, पाय, दोन्ही पार्श्वभाग, कंबर इत्यादी अंगाचा विकास होतो. तिसऱ्या महिन्यात या सर्व अयव अवयवांची संधी होते. चौथ्या महिन्यात बोटे, पाचव्या महिन्यात मुख, नाक, हिरड्या, गुह्य व नखे तयार होतात. सहाव्या महिन्यात कानाची छिद्रे, सातव्या महिन्यात गुदा, मेद, नाभी आणि उपस्थ इंद्रिये निर्माण होते. याप्रमाणे शरीर आकारास येते. अशा प्रकारे अंग प्रत्ययाने पूर्ण झालेला जीव मातेच्या गर्भाशयात स्थित असतो. तिने केलेल्या भोजनालयातील सहा रस ग्रहण करून तो वाढत असतो. संपूर्ण वाढ झाल्यावर स्मृती प्राप्त होते. तो पूर्वजन्माची कृत्य जाणतो. शिवज्ञान प्राप्त करून मुक्त व्हायचे असे ठरवतो. गर्भावस्थेत वाढत असलेला जीव निरंतर व्याकुळ असतो. तेथे तो दुःख भोगत असतो.
गर्भावस्थेत भीषण कष्ट असतात. उसाला चरखात घातले की तो जसा मिळून निघतो त्याप्रमाणे गर्भात जीव पिळून जातो. पुण्यवान जीव लवकर जन्माला येतो आणि पुण्य कमी असलेला जीव वेळाने निर्माण येतो. जन्माला येताना तीनशे पासष्ट पेशी असतात, साडेतीन कोटी रोम असतात, स्थूल आणि सूक्ष्म साडेतीन कोटी नाड्या असतात. तसेच कफ, पित्त, मेद, मांस, मज्जा, वीर्य, मलमूत्र हे सर्व घटक वेगवेगळ्या प्रमाणात असतात. अशा प्रकारे अपवित्र शरीर बनते आणि कर्माच्या बंधनात गुंतते. अध्याय तेविसावा. शरीराची अपवित्रता आणि अवस्था. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, मी तुम्हाला आता शरीराची अपवित्रता आणि त्याच्या अवस्थांची माहिती सांगतो. शरीर हे रज, वीर्य यांच्या संयोगापासून बनलेले असते. त्यामध्ये नित्य विष्ठा आणि मूत्र भरलेले असते, म्हणून त्याला अपवित्र असे म्हणतात. आतून मलाने भरलेले शरीर बाहेरून कितीही शुद्ध करण्याचा प्रयत्न केला तरी ते अपवित्रच असते. शरीर असे अपवित्र आहे हे जो जाणून घेत नाही त्याला वैराग्याचा उपदेश करून काय उपयोग. तीर्थक्षेत्रात स्नान केले तरी शरीर पवित्र होऊ शकत नाही. आपल्या हृदयातील भाव जेव्हा सात्विक बनेल, शुद्धता वाढेल, त्याला परम शौच म्हटले आहे. ज्याप्रमाणे आपली भावना असते त्याप्रमाणे फलप्राप्ती होते. शुद्ध भावाने ईश्वराची सहज भक्ती घडते. भक्तीने ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होते. ज्ञानाने अविद्यारूपी मळ नाहीसा होतो. जो वैराग्यमान असतो काम क्रोधादी विकारांकडे साक्षी भावाने पाहतो. अज्ञान हे मनुष्याला विविध कर्मबंधनामध्ये गुंजवते, जन्म मरणरूपी चक्रात फिरवते. मोह आणि ममता हे सर्व दुःखाचे मूळ आहे हे जाणावे. प्रत्येक गोष्टी माझ्या आहेत असे म्हणणे म्हणजेच प्रपंच होय. सर्व विश्व परमेश्वर रूप आहे हे जाणणे म्हणजेच परमार्थ. माणूस प्रपंचामध्ये इतका गुरफटून राहतो की त्याला परमार्थाची, देवाची आठवण देखील होत नाही. त्यामुळे त्याच्या प्रत्येक कर्मातून दुःखाची वेध वाढत जाते. बाल्यावस्थेत बाळाला तर काही बोलता येत नाही. दुःख नाहीसे करण्यासाठी काय करावे याची त्याला जाणीवही नसते. कुमार अवस्थेत अनेक विषयांचा त्याला अभ्यास करावा लागतो. इंद्रिय वृत्तीमुळे त्याचा कामविकार अधिकच वाढत जातो आणि तो धनसंचयाच्या मागे लागलेला असतो.
रात्री कामविकार वाढलेला असतो, त्याला शांत झोपही लागत नाही. वृद्ध अवस्थेत शरीर हे जर्जर होऊन जाते, इंद्रियांची कार्यक्षमता कमी होत जाते, केस पांढरे होतात. ज्याच्यावर जीवापाड प्रेम केले ते लोक आता तिरस्कार करू लागतात. अशा अवस्थेतही देहाची आसक्ती संपत नाही, हे मोठे अज्ञानपण आहे. वार्धक्यामुळे धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची प्राप्ती होत नाही. तो मृत्यूच्या छायेला घाबरत असतो. ही अवस्था प्राप्त झाली तरी तो ईश्वराचे स्मरण भजन करत नाही. अध्याय चोवीसावा. स्त्री स्वभावातील दोषांचे वर्णन. व्यासजी म्हणाले, सनत कुमारजी, पंचचूडा अप्सरेने स्त्रियांचे जे दोष सांगितले आहेत त्याची सविस्तर माहिती सांगा. सनत कुमार म्हणाले, एकदा देवर्षी नारद नेहमीप्रमाणे भरंग भ्रमण करत होते. त्यांनी एका अप्सरेला पाहिले. तिचे नाव पंचचूडा असे होते. नारद तिला म्हणाले, मी तुझ्याकडून स्त्रियांचे दोष जाणून घेऊ इच्छितो. त्यावेळी पंचचूडा म्हणाली, कुलीन, विवाहित आणि सुंदर अशा स्त्रिया मर्यादित राहत नाही. हाच त्यांचा मोठा दोष आहे. स्त्रियांचा स्वभाव हा रहस्यमय असतो. सर्व पापाच्या मुळाशी स्त्रीच कारणरूप आहे. धनवान, रूपवान आणि अनुरूप पती लाभूनही त्या प्रतीक्षा करू शकत नाहीत. त्या लज्जा सोडून पापी पुरुषाला भजतात. एखाद्याने थोडे जरी प्रेम दाखवले तरी ती त्याची होते. तिला पतीचे भय असेल तर ती कोणाचीही होत नाही. स्त्रियांच्या मनाचा अंदाज कोणालाही येत नाही. युवावस्थेत कुलीन स्त्रिया देखील पतीची श्रीमंती असली तरी जाराची अपेक्षा करतात. ज्यांना घरात मान आहे त्याही कुरूप पुरुषावर आसक्त होतात. नद्या समुद्राने तृप्त होत नाहीत, त्याप्रमाणे स्त्रियाही पुरुषांपासून तृप्त होत नाहीत. उत्तम वस्त्र परिधान केलेल्या पुरुषांकडे पुरुषांपासून तृप्त होत नाहीत. उत्तम वस्त्रे परिधान केलेल्या पुरुषाकडे स्त्रियांचे लक्ष जाते. चुडालेचे विचार ऐकून नारद वैराश वैराग्याने मार्गस्थ झाले. अध्याय पंचवीसावा. मृत्यूची चिन्हे. व्यास म्हणाले, सनत कुमारजी, तुम्ही मला आता कालज्ञान सांगा. सनत कुमार म्हणाले, पार्वतीने एकदा शंकरांना कालचक्राची माहिती विचारली होती. त्यावेळी शिवजी म्हणाले, दिवस, पक्ष, महिना, ऋतू, अयन, संवत्सर आदी बाह्य आणि अंतर्गत सूक्ष्म स्थूल चिन्हांच्या मनुष्यांच्या मृत्यूचा कालावधी जाणला जातो. शरीर पांढरे अथवा पिवळे पडले, लाल झाले, मुख, मान, डोळे आणि जीभ यांचा अडथळा निर्माण झाला, लोकांनी केलेला मोठा आवाज ऐकू येईना झाला, सूर्य, चंद्र अथवा स्पष्ट प्रकाशात वस्तू काळ्या दिसू लागल्या, धुरकट दिसू लागल्या, तोंडाला आणि कंठाला सारखी कोरड पडू लागली, जीभ स्थूल झाली आणि दातातून घाण निघू लागली, पाणी ते आणि तेल, आरसा यामध्ये आपले प्रतिबिंब विकृत दिसू लागले, तर त्या व्यक्तीचे आयुष्य सहा महिनेच आहे असे समजावे. डावा हात आठवडाभर एकसारखा फडफडत असेल तर सर्व अवयवांना पेटके येऊन टाळूसारखी दुखत असेल, सावलीला मस्तक नसेल तर एक महिना आयुष्य असते. सूर्य चंद्रांचे मंडळ प्रभावहीन दिसू लागले, सर्व दिशा फिरत आहे असे भासू लागले तर मृत्यूजवळ आला आहे असे समजावे. अध्याय सव्वीसावा. काळाला जिंकण्याचे उपाय. पार्वती शिवजींना म्हणाली, काळाला मारण्याचे श्रेष्ठ साधन मला सांगा. शिवजी म्हणाले, देव, दैत्य, यक्ष, राक्षस आणि मानव यापैकी कोणीही काळाचा नाश करू शकत नाही. पण जे ध्यान पारायण योगी आहेत ते काळाला सुखपूर्वक नष्ट करतात. हे शरीर पृथ्वी, आप, तेज आणि वायू, आकाश या पंचमहाभूतांपासून उत्पन्न होते आणि शेवटी त्यातच लय पावते. आकाशापासून पृथ्वी प्रकट होते. पृथ्वी ही पाच गुणांनी युक्त आहे. जल चार गुणांनी, तेज तीन गुणांनी, वायू दोन गुणांनी, आकाश एकमात्र गुणांनी युक्त आहे आणि ते अतिशय व्यापक आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच गुण आहेत. भूत जेव्हा आपल्या गुणांना ग्रहण करते तेव्हा मानवाचा प्रादुर्भाव होतो आणि त्यावेळी ते आपल्या गुणांचा नाश करतात आणि प्राणी नाहीसा होतो. योगी पुरुषाने सुखद आसनावरती बसून प्राणायामाची साधना करावी. त्यावेळी अग्निप्रेरित शब्द ऐकू येतो. रात्री प्राणायाम केल्याने संध्याकाळनंतर खाल्लेले अन्न एका क्षणात पचून जाते आणि रोगाचा नाश होतो. अशा प्रकारे जो साधक शब्द ब्रह्माचा साक्षात्कार करतो तो काम आणि मृत्यू यांना जिंकतो आणि जगात आनंदाने विहार करतो. पावसाळ्यातील मेघगर्जनेप्रमाणे असणारा तो शब्दनाद ऐकून योगी संसार दुःखातून तत्काळ मुक्त होतो. हेच शब्दब्रह्म परम सुख आहे, मोक्षाचे कारण आहे, अंतर्बाह्य भेदरहित आहे, अविनाशी आणि समस्त उपादानी रहित आहेत, प्र परब्रह्म आहे हे जाणून योगी मुक्त होतो.
जो हे जाणत नाही तो या जन्ममरणाच्या चक्रात फिरत राहतो. झोप आणि आळस हे साधनेमधील मोठे विघ्न आहे. या शत्रूंना जिंकण्यासाठी नित्यनेमाने परब्रह्माचा अभ्यास करावा. असा योगी शंभर वर्ष सहज जगतो. या शब्द ब्रह्मामध्ये ओंकार नाही अथवा मंत्र नाही, बीज नाही, अक्षर नाही. हा अनाहत ध्वनी आहे. हा आघाताशिवाय प्रकट होतो. याचे उच्चारण केल्याशिवाय चिंतन होते. हे शब्द ब्रह्म परम कल्याणकारक आहे. सदाचारी पुरुष त्याचे प्रयत्नपूर्वक निरंतर ध्यान करतात. याला नादसिद्धी असे म्हणतात. घोष, कांस्य म्हणजे झांज झांज, शृंग म्हणजे शिंग, घंटा, वीणा, बासरी, दुमदुमी शंख आणि मेघ या नऊ शब्दांचा त्याग करून तुकाराचा अभ्यास करावा. पहिला जो घोषात्मक नाद प्रकट होतो तो आत्मशुद्धी उत्तम साधन आहे. तो सर्व रोग घालवतो आणि मनाला वशीभूत करतो. दुसरा कांस्यनाद प्राण्यांची गती रोखणारा, विष, भूत, ग्रहादिकांना बांधणारा आहे. तिसरा शृंगनाद म्हणजेच कारण उच्चाटन प्रयोगात असतो. घंटानाद म्हणजे शिव म्हणतात. जो ब्रह्मरूपी तुकारांचे ध्यान करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. तो विकाराने युक्त होत नाही. हे पार्वती, अशा प्रकारे मी तुला शब्द ब्रह्मांचे नवविध स्वरूप सांगितले. अध्याय सव्वीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.